अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्या महिलांच्या सेवा झाल्या असतील, काहींच्या बाकी असेल, दिवसभरात अगदी संध्याकाळी रात्री तुम्ही सेवा करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आज बघा, काल चैत्र नवरात्री सुरू झालेली आहे. बऱ्याच घरात, काही घरात घटस्थापना केली जाते, काही घरात फक्त अखंड दिवा लावला जातो, काही घरात घटस्थापना केली जात नाही, काहीच केलं जात नाही, पण काही घरात फक्त सेवा केली जाते. ह्या चैत्र नवरात्रीमध्ये आता ही चैत्र नवरात्र 6 तारखेपर्यंत आहे, पण या चैत्र नवरात्रीमध्ये ज्या पद्धतीने शारदीय नवरात्री अतिशय महत्त्वाची आहे त्याच पद्धतीने चैत्र नवरात्र सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आता या चैत्र नवरात्रीमध्ये कुळाचाराचा सगळ्यात महत्त्वाचा भाग तीच म्हणजे देवीची ओटी भरणं. हो, या चैत्र नवरात्रीमध्ये मूळ पीठावर जाऊन जर तुम्हाला देवीची ओटी भरणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, खरंच तुम्ही भाग्यवान आहात. नाही तर तुमच्या घरात कुळदेवीचा फोटो, कुळदेवीची मूर्ती, कुळदेवीचा टाक असेल किंवा अगदी जवळपास कुळदेवीचं मंदिर असेल तिथे सुद्धा जाऊन तुम्ही कुळदेवीची ओटी भरू शकता. शारदीय नवरात्रीमध्ये ज्या पद्धतीने देवीची ओटी भरली जाते त्याच पद्धतीने या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा देवीची ओटी भरली जाते. आता ओटी कशी भरायची ते तुम्हाला थोडक्यात सांगते, पण ही ओटी कधी भरायची ते तुम्हाला आधी सांगते. सगळ्यात आधी या चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमी आहे शनिवारी, तर तुम्ही शनिवारी सुद्धा देवीची ओटी भरू शकता. किंवा ह्या चैत्र नवरात्रीमध्ये चैत्र पौर्णिमा ह्याच दिवशी आपण कुळाचार करत असतो, कुळधर्म करत असतो, ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीला करतो ना त्याच पद्धतीने त्याची सगळी सविस्तर माहिती तुम्हाला मी शेअर करेल. पण ताई आमच्याकडे ना चैत्र नवरात्रीच करत नाही, मग आम्ही ओटी भरू शकतो का? हो, तुम्ही भरू शकता. आमच्याकडे चैत्र नवरात्रीला कुळाचार कोणी करत नाही, मग आम्ही करू शकतो का? हो. मला सांगा, तुम्ही जर कुळदेवीची सेवा करणार आहे काय वाईट घडणार आहे? काहीच वाईट घडणार नाही, जे घडेल ते नक्कीच चांगलं घडेल. म्हणून मी देवीची सेवा केली किंवा आमच्याकडे करत नाही तर मी करू का? कुळदेवीची सेवा जर तुम्ही करता आहे तर तुमचं कुळदेवी चांगलंच करणार आहे, वाईट कधीच करणार नाही. आणि खरं तर कुठलाच देव कोणाचं वाईट करत नाही. प्रत्येक गावाकडे ना ओटी भरायची काहीतरी थोडी थोडी पद्धत वेगवेगळी असते, पण शक्यतो ती सारखीच असते, थोडंसं इकडे तिकडे थोडासा फरक असतो. आता बघा, सगळ्यात आधी आपण बघूया की देवीची जेव्हा तुम्ही ओटी भरत असता तर ही कधी भरायची. तर या संपूर्ण चैत्र नवरात्रीमध्ये ना मंगळवार म्हणा किंवा शुक्रवार म्हणा किंवा अगदी तुम्हाला सांगितलं की 5 तारखेला दुर्गाष्टमी आहे तर तुम्ही दुर्गाष्टमीला किंवा चैत्र पौर्णिमेला, आता मी तरी चैत्र पौर्णिमेलाच ओटी भरत असते कारण आमच्याकडे आरत्या असतात, तर हा सगळा कार्यक्रम असतो, म्हणून मग मी तेव्हाच देवीची ओटी भरते. तुम्हाला कधी भरायची आहे तुम्ही ठरवा, किंवा या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही कधीही भरू शकता. अगदी 6 तारखेपर्यंत रामनवमीपर्यंत तुम्ही कधीही ओटी भरू शकता, तुमची इच्छा. मग पंचमीला भरा किंवा अष्टमीला भरा, तुमची इच्छा, पण तुम्ही आवर्जून भरा. आता ओटी कशी भरायची ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी ही ओटी का भरतात?
स्त्रियांना आपण खूप भाग्यवान आहोत की पहिल्यांदा आपला जेव्हा साखरपुडा होतो तेव्हा आपल्याला फळाने ओटी भरायची असते. ओटीमध्ये आपण स्त्री इतक्या भाग्यवान आहोत की आपल्याला आई होण्याचं सुख मिळतं. आपलं बाळ सुद्धा आपल्या ओटीपोटीमध्ये असतं. आता ज्या महिलांना ज्या महिला प्रेग्नेंट आहे त्यांना ओटी नाही भरू शकत, कारण त्यांची ऑलरेडी ओटी भरलेली आहे. आता मी विधवा आहे, मी सवाष्णी आहे, कुळदेवीची सेवा कोणीही करू शकतो. मी विधवा आहे मग विधवांनी ओटी नाही भरायची नाही, सगळं चुकीचं आहे आणि असं काहीच नाही. स्त्री जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्णीच असते. म्हणून तुम्ही असं काहीच मनात आणू नका, तुम्ही सगळेजण ओटी भरू शकता. आता मी कुमारिका आहे, कुमारिका ओटी भरू शकते का? तर लक्षात घ्या, आपल्याला ओटी भरण्याचा अधिकार आणि ओटी भरण्याचा मान हा आपल्या साखरपुड्याला मिळतो, जेव्हा आपल्या फळाने आपली ओटी भरते आणि नंतर लग्नात आपली ओटी भरते, कुठल्याही कार्यक्रमाला गेल्यावर आपली ओटी भरलीच जाते. आणि आपण खूप भाग्यवान आहोत, स्त्री जात खूप भाग्यवान आहे की ओटी भरण्याचा अधिकारही आपल्याला आहे आणि आपली पण कोणीतरी ओटी भरत असतं. म्हणून ही जी ना ओटी आहे तर ही आपल्या जी नाळ आहे, जी आपली बेंबी आहे तिथे ती ना धरायची असते आणि देवीला ती अर्पण करायची असते की आपण आपली नाळ, कारण अर्थात कुळदेवीचं आणि आपली नाळ सुद्धा एकच आहे. आई भगवतीने आपल्याला जन्म दिलेला आहे आणि तीच आपलं पालन करत असते, म्हणून आपला पण तो अधिकार आहे आणि आपलाही तो मान भेटलेला आहे आपल्याला की आपण कुळदेवीची ओटी भरू शकतो. आता सगळ्यात आधी तर ही कुळदेवीची ओटी कशी भरायची? ओटी ही खणा नारळाने भरायची असते. खण म्हणजेच काय? साडी, छानपैकी सुताची साडी, रेशीमची साडी. का तर देवीकडनं येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या सुतामध्ये आकृष्ट करण्याला, आकर्षण करण्याची क्षमता खूप, आकर्षण करायची क्षमता खूप जास्त प्रमाणात असते. म्हणून ओटी भरण्यासाठी रेशीमची ब्लाऊज पीस किंवा रेशीमची साडी, ज्याला आपण काठापदराची साडी म्हणतो, तीच असणं महत्त्वाचं आहे. काठाचीच साडी, रेशीमची साडी. दुसरं, ताई आम्ही साडीने ओटी नाही भरू शकत, मग आम्ही ब्लाऊज पीसने ओटी भरू शकतो का? आता काही ठिकाणी प्लेन ब्लाऊज पीस घेता, काठाचं ब्लाऊज पीस, खणा नारळाने ओटी भरायची असते, साडीने देवीची ओटी भरा हवी तर ती साडी तुम्ही नंतर तुम्ही स्वतःला वापरू शकता, हरकत नाही. पण साडी असेल घरात किंवा नवीन आणून तुम्ही कुळदेवीची ओटी भरू शकता. मूळ पीठावर जाणं शक्य होत नाही तर घरात तरी व्यवस्थित देवीची ओटी भरण्याचा प्रयत्न करूया आपण. तर आधी आपल्याला साडी लागणार आहे. त्याच्याबरोबर खणाने जेव्हा आपण देवीची ओटी भरतो तर नारळ असणं महत्त्वाचं आहे, कारण देवीकडनं येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या नारळामध्ये नारळ नेहमी चांगल्या लहरी स्वतःमध्ये आकृष्ट करत असतो आणि त्या लहरी त्या नारळामध्येच साठवून ठेवण्या, त्या नारळामध्ये जास्त प्रमाणात साठवून ठेवण्याची क्षमता असते. आणि त्याच नारळाच्या स्वरूपात आपण जेव्हा ते नारळ वाढवतो किंवा ते नारळ फोडतो तर तो प्रसाद म्हणून आपण ग्रहण करत असतो. म्हणून खण आणि नारळ म्हणतो ना आपण, खणा नारळ वटी मी भरीन, म्हणून खण आणि नारळ ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, आधी तुम्ही साडी घ्या, साडीवर तांदूळ असावे, अखंड तांदूळ अक्षता. आता देवीची ओटी भरताना मुठभर तांदूळ नाही, जरा पावशर किंवा अर्धा किलो तांदूळ, भरपूर असे तांदूळ असावेत. तर ते तांदूळ घ्यावे, त्याच्यावर नारळ ठेवावं, शेंडा देवीकडे असावा आणि दक्षिणा ठेवा यथाशक्ती 100 रुपये, 50 रुपये, 11 रुपये, 101 रुपये, तुमची इच्छा, 51 रुपये. हे ठेवल्यावर त्याच्यावर नारळ ठेवल्यावर तुम्हाला हळकुंड, सुपारी ह्या गोष्टी पण घ्यायच्या आहेत. हळकुंड, खारीक, बदाम आणि सुपारी या गोष्टी घ्यायच्या आणि आपल्याजवळ ठेवायच्या. म्हणजे एका ताटामध्ये ह्या सगळ्या गोष्टी समाविष्ट करायच्या. काय काय करायचं परत एकदा सांगते. तुम्ही ब्लाऊज पीस घ्या किंवा ना साडी घ्या, जरीची साडी घ्या, त्याच्यावर तांदूळ ठेवा, नारळ ठेवा, नारळाचा शेंडा देवाकडे आला पाहिजे. नंतर ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहे आणि दक्षिणा, वस्तूमध्ये काय किंवा सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक या गोष्टी तिथे ठेवायच्या. आता देवीला तो शृंगार लागत असतो. तर शृंगार म्हणजे काय बघा, देवीला तुम्ही सोनं चांदी अर्पण केल्यावरती तुम्हाला करोडपती करेल असा अजिबात नाही. यथाशक्ती ओटीसुद्धा यथाशक्ती यथाभक्ती भरायची असते. म्हणून तुमच्याकडे चांदी सोनं काय असेल याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही बाजारात जरी गेल्या आणि ओटीचं सामान जरी सांगितलं, मग ते खोटं मंगळसूत्र जरी अर्पण केलं तरी चालेल. आपली परिस्थिती नसेल तर खोट्या वस्तू जरी अर्पण केल्या तरी चालतो. हे तुमच्यावर आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही सोनं चांदी हिरे मोती पण देऊ शकता, नसेल तर शुद्धी भक्ती खूप महत्त्वाची आहे. तर जे काही आहे मग मेहंदीचा कोण आहे, टिकल्याचं पाकिट आहे, रुमाल आहे, सिंदूर आहे, हळद कुंकू आहे किंवा काही आता आपण नेलपेंट घेतो, लिपस्टिक घेतो, जोडवे विरोधे किंवा मंगळसूत्र, तर ह्या गोष्टी आपण घ्याव्या आणि ह्या सगळ्या गोष्टी एकत्र कराव्या. आता मी तुम्हाला करून दाखवते, डायरेक्ट डेमोने असं डायरेक्ट सांगते. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण आपल्या छातीजवळ घेतो, आपल्या बेंबीपर्यंत घेतो, छातीजवळ घेतो, तेव्हा तीनदा जय जय जयकार करायचा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हे हा तीनदा जय जयकार करायचा. जय जयकार केल्यानंतर ती जो काही सामान आहे, ओटीचं सामान आहे, ती देवींच्या चरणांजवळ तुम्हाला ठेवायचं आहे. असं या पद्धतीने चरणांजवळ ठेवायचं. थोडीशी गहू देवीच्या ओटीजवळ ठेवायचे, असं सगळं सामान देवीजवळ ठेवायचं आणि थोडेसे तांदूळ आपणच आपले घ्यायचे आणि आपल्या ओटीत द्यायचे. कारण देवीची ओटी भरल्यावर आपली पण ओटी रिकामी नको, म्हणून ती ओटीतले तांदूळ, त्याच्यातले तांदूळ आपण घ्यायचे आपल्याजवळ. आता हे झालं. हे झाल्यावर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं.
फक्त हे करून हा झालं झालं असं नाही. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्ही 11 वेळा किंवा 1 वेळा आवर्जून पठण करायचं. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केल्याशिवाय देवीला ओटी भरल्या जात नाही. ठीक आहे, म्हणून तुम्हाला सिद्धकुंजिका हे सगळं करून झाल्यावर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं. पठण केल्यावर आई भगवतीला तुमची जी कोणी कुळदेवी आहे तिला प्रार्थना करावी की माझी कुळदेवी तू आहे, माझं कुळाचं उद्धार रक्षण करणारी तू आहे, घरातल्यांना सुखाचं समाधानाचं आयु आरोग्याचं ठेव, भरभराटीचं जाऊ दे, काय जे इच्छा असेल तर तुम्ही मागायची, कुटुंबाला सुखात ठेव, ही प्रार्थना करायची. आता हे झालं ओटी भरून. आता त्या ओटीचं काय करायचं ते तुम्हाला सांगते. सगळं सामान तुम्ही स्वतः वापरू शकता. नारळ, सुपारी नारळ तुम्ही वाढवा, फोडून खाऊन घ्या. साडी तुम्ही स्वतः परिधान करा, हरकत नाही. ज्यांना इच्छा असेल की आता मी माझ्या आता मुलांच्या सुट्ट्या लागणार आहे, मी माझ्या मूळ पीठावर जाऊन देवीची ओटी भरणार आहे, हरकत नाही. तिथे जाऊन तुम्ही देवीची ओटी किंवा ही साडी घेऊन तुम्ही तिथे गेलात तरी चालेल, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आपल्या आता सुट्ट्या म्हटलं की आपण देवदेव आपलं सुरून जातो, मग तेव्हा तुम्ही ही साडी घेऊन जाऊ शकता, हरकत नाही. किंवा ज्यांचं नाही आहे की ताई आम्ही इथेच मंदिर आहे आमच्या गावाकडे, तिथे पण तुम्ही देवीला साडी चढवू शकता. तिथल्या गुरुजींना सांगायचं की ही साडी माझ्याकडनं देवीला एक दिवस तुम्ही अर्पण करा किंवा देवीला ती एक दिवस तुम्ही घालून घ्या, व देवीने ती साडी घालावी ह्या पद्धतीने. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ओटी भरायची आहे. फक्त शारदीय नवरात्र करून होत नाही, चैत्र नवरात्री तेवढीच प्रभावी आहे. तुम्हाला माहिती का, आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक शांततासाठी चैत्र नवरात्र खूप जास्त महत्त्वाचे आहे आणि ती आवर्जून करावी. तर चला, आता चैत्र नवरात्र सुरू झाली आहे, आपल्या सेवाही सुरू झाल्या आहे, तुम्ही करत असाल आणि आता ह्या तुम्हाला जे काही काळ सांगितला आहे त्या काळापर्यंत आई भगवतीची ओटी भरण्याचा प्रयत्न करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.